shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिकपौर्णिमा ही वर्षभरातील सर्व पौर्णिमांपैकी विशेष मानली जाते. हा दिवस धनप्राप्तीसाठी सर्वात महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी देवी लक्ष्मी सर्वांची इच्छा पूर्ण करते. तसेच धनप्राप्ती संबंधित काही उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा होते. घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. आज पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारी कार्तिकपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. शुक्रवार दिवस आल्यामुळे हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित आहे. तसेच या दिवसाचे महत्त्व देखील वाढले आहे. कार्तिक पौर्णिमेला देव दिवाळी देखील साजरी केली जाते. तसेच संपूर्ण वैकुंठ लोकात या उत्सवाचे वातावरण असते. त्यामुळे या सणाला देव दिवाळी असेही म्हणतात. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही विशेष उपाय केल्याने त्याचे प्रभाव दिसून येतात. तसेच देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरात असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यात असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळणार आहोत, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कार्तिक महिना हा भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. याच महिन्यामध्ये ते योगनिद्रेतून जागे होतात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार हे आपल्या हातात घेत असतात. या दिवशी केलेल्या दीपदानामुळे तुम्हाला त्याचे खूप लाभ होतात. घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदू शकतं. तसेच आपल्याला जो हा उपाय करायचा आहे यामुळे तुमची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तर पहा, कापूर जो आहे तो नकारात्मकतेला नष्ट करतो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. कापुराच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. पण ज्या घरामध्ये नकारात्मकता आहे, ज्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही, त्याचबरोबर घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही, अशा घरामध्ये लक्ष्मी कधीही नांदत नाही. लक्ष्मी ही नेहमी पैशाच्या स्वरूपात घरामध्ये येत नाही, तर ती सुख, शांती आणि समाधानाच्या स्वरूपात येत असते. पैसा हा पैसाला खेचतच असतो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा टिकतच नसेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी ही आकर्षित होणारच नाही. म्हणून या केलेल्या उपायांमुळे घरामध्ये पैसा टिकून राहावा, तो स्थिर राहावा. तुमच्या मूलभूत गरजा भागून जो काही थोडाफार पैसा शिल्लक राहतो त्या पैशालाच लक्ष्मी आकर्षित होत असते. म्हणूनच जे काही दोष तुमच्या घरामध्ये आहेत, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये आजारपणं वाढलेली आहेत, घरामध्ये कोणाशीही कोणाचं पटत नाही, तर हे जे काही दोष आहेत ते नष्ट करण्यासाठी पौर्णिमा आणि अमावस्या तिथी ही सर्वोत्तम मानली जाते. तसं दर महिन्याला पौर्णिमा येते, पण कार्तिक महिन्याची पौर्णिमा ही वर्षभरातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. या दिवशी केलेल्या उपायांमुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात, कारण आजच्या दिवशी वैकुंठ लोकामध्ये देव दिवाळी साजरी होते. बघा, असं देखील म्हणतात की या दिवशी देव पृथ्वीवरती अवतरतात आणि पवित्र गंगेच्या ठिकाणी ते दिवाळी साजरी करतात. म्हणूनच या दिवशी स्नान आणि दीपदानाला खूप महत्त्व आहे. आता संध्याकाळी आपल्याला जो उपाय करायचा आहे त्याआधी आपल्याला घरामध्ये काही गोष्टी करायच्या आहेत. बघा, बाहेर जाऊन दीपदान करणं शक्य झालं तर नक्कीच तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या तलाव किंवा नदीच्या ठिकाणी जाऊन दीपदान नक्की करा. पण शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये दीपदान करू शकता. तर त्यासाठी तुम्ही जे दिवे दिवाळीमध्ये दिवे आणले होते त्यातील पाच दिवे जे आहेत त्यामध्ये तेल घालून जोडवाती घालायचे आहेत आणि हे पाच दिवे प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर दोन ठेवायचे आहेत, तुळशीसमोर दोन दिवे ठेवायचे आहेत, देवघरामध्ये एक दिवा ठेवायचा आहे. असं तुम्हाला दीपदान करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर दिवाळीमध्ये जी आपण पंती आणली होती त्या पंतीचा वापर देखील तुम्ही करू शकता. या पंतीमध्ये आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या. भीमसेनी कापूरच घ्या, कारण भीमसेनी कापूर हा अतिशय प्रभावी मानला जातो. साध्या कापरामध्ये एवढी नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही नसते, म्हणूनच भीमसेनी कापराच्याच वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापरासोबत जी वस्तू तुम्हाला जाळायची आहे त्यावरती आपल्याला एक सेवा करायची आहे. आता हा उपाय आपण देवघरासमोर बसून करणार आहोत. तर सेवा करत असताना कधीही जमिनीवरती बसू नये. एखादा आसन घ्या किंवा पाट घ्या किंवा एखादी खुर्ची घेऊन तुम्ही बसायचं आहे. त्यावरती एक आसन टाकायचं आणि आसनावरती बसायचं आहे. आता सर्व वस्तू तुम्हाला जवळ घ्यायच्या आहेत. आता देवघरासमोरील दिव्यासमोर आपण म्हणजे अग्नीच्या साक्षीने आपण ही सेवा करणार आहोत. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीसाठी सेवा उपाय केल्याने देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला लाभत असतात. तर आता मातीच्या भांड्यामध्ये आपण पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि कापुरासोबत ज्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत त्यासाठी आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, चांगल्या पाहून आपल्याला ह्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि सोबतच आपल्याला एक अखंड वेलची आणि एक तमालपत्र देखील घ्यायचं आहे. आता ज्या दोन लवंगा आणि वेलची आपण घेतलेल्या आहेत त्या आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा सोळा वेळा जप करायचा किंवा तुम्ही कमलात्मक मंत्राचं पठण करू शकता. कमलात्मक मंत्र जो आहे तो नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेला आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. या मंत्राचं पठण करायचं. या दोन्हीही वस्तू तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यानंतर कापुरावरती या दोन्हीही वस्तू ठेवायच्या, कापूर प्रज्वलित करायचा आहे.
कापूर प्रज्वलित केल्यानंतर मग तुम्ही जे तमालपत्र घेतलेलं आहे ते तमालपत्र या कापुरावरती जाळायचं आहे. तुमच्या इच्छा, मनोकामना, मनोमन पूर्ण झालेल्या आहेत असा भाव मनामध्ये ठेवून ते तमालपत्र तुम्हाला त्या कापुरासोबत जाळायचे. तमालपत्र जळत असताना तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर झालेली आहे, माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी आलेली आहे, माझ्या घरामध्ये भांडण, वादविवाद कमी झालेले आहेत, माझ्या घरातील आजारपणं निघून गेलेली आहेत, माझ्या मुलांचं कल्याण झालेलं आहे, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत आहे, असाच दृष्टिकोन आपल्याला डोळ्यासमोर ठेवायचा आणि हा उपाय ठेवायचा आहे. म्हणजे सकारात्मक विचार करतच आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून जेही तुम्ही सकारात्मक विचार कराल ते पूर्ण होतील या भावनेने हा उपाय करायचा आहे. संपूर्ण तमालपत्र त्या कापुरासोबत जळून गेल्यानंतर मग ते मातीचं भांडं तुम्हाला तिथून उचलायचं आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या आणि मुख्य प्रवेशद्वार शक्य असेल तर उघडं ठेवायचं आणि संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. हे मातीचं भांडं फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा. बघा, देवी लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय भगवान श्री हरिविष्णूंची सेवा आहे, त्यामुळे या मंत्राचा जप करत ते मातीचं भांडं संपूर्ण घरामध्ये फिरवायचं. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आणि दारावरून हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं. घराच्या अंगणात ठेवलेल्या तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याच्या मधोमध हे मातीचं भांडं ठेवून द्यायचं आहे. ज्यावेळेस या मातीच्या भांड्यामध्ये असलेल्या सर्व वस्तू जळून शांत होतील, यामध्ये जी रक्षा तयार होईल ती रक्षा आपल्याला कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी थोडी थोडी लावायची आहे. यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा केलेली आहे. यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना जे दोष असतील, आपल्या कुटुंबामध्ये आपल्या घरामध्ये जे दोष असतील ते निघून जातील. आता उर्वरित रक्षा जी आहे त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ही रक्षा तुमच्या घराच्या आसपास एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या मातीमध्ये टाका किंवा एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकू शकता, फक्त तुळस सोडून. असा हा उपाय आज शुक्रवारी आलेल्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करा. साध्या सोप्या उपायामुळे देखील घरामध्ये खूप फरक जाणवतो. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.